तर hello guys, welcome to my blog. तर आता जस्ट मी करंजाड्याला आलो आहे. आता आम्ही देवीच्या अंगण्यान चाललो. तर माझ्यासोबत बघा भाचीच आहे माझी किंवा भाचच आहे आणि ताई बघा अशी पुढं पुढं चालली. तर आता देवीच्या अंगण्यान आरती वगैरे होईल, तुम्हाला दाखवून थोडंसं तिकडचा पण. अंगा बिंगान कोणची येतील का नाही?
नाही, जास्त नसतं, नवरात्री नसत.
अंगा बिंगान काय येणार नाही. तर नवरात्रींना ब्लॉग काढू, त्याच्यानं येतील अंगान, ते मी तुम्हाला दाखवीन. अंगान आल्यावर की आपण पळू.
थांब थांब, आम्ही ना मोमोज खायला गेलतो ना आता वहिनी. नाही नाही, वहिनी एकदम मॉलला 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 चप्पल.
मला तुटलं.
अरे महाभारत कुठं तरी घडला असेल ना.
सो गाईज, आता आम्ही आलोय पनवेलला. काय घ्यायचं ताई आता पनवेलशी ना?
बघू मुलीला काय घ्यायचं आहे तर.
तशी आमची ताई अशी ब्लॉगमध्ये एकदम शुद्ध बोलतं आणि तशी कोलींमध्ये बोलतं ती.
शिवाजी
आमच्या आता बाचीचं तुम्हाला माहिती असेल किती बडबडी आहे, ब्लॉगमध्ये पण बघितलं.
अरे पोरीने आवडेल तसा.
बघा आम्ही आता आलोय पनवेलला, आज जाम गर्दी आहे.
नको मामा, थांब थांब ना.
तिथं तिथं
या बरोबर आहे, तुम्ही काय सासू नसू करता.
घ्या वेण्या, घ्या वेण्या.
हाय, आमच्या मामाला कमेंट करा, आमच्या मामाला कमेंट करा, लाईक करून सांगा किती लाईक करा.
तर बघा आमची भाचीच हरवलेली, कुठेतरी फिरायला गेलती, तर आता आली. तर आता खरेदी करून झाले, हजार रुपयाचे आम्ही शूज वगैरे घेतलं ना. आता सगळी पॉपकॉर्न घेताना बघा कशी सगळी आता पॉपकॉर्न घेताना सगळी खरेदी करून झाल्यावर ही वेगळी आहे, ही जे सगळा एकटी घेतो.
तर पॅ पॅ वाजवतात, जाम गर्दी आहे आज.
आणि कुठली आणि छोटी
बघतान
नाव सांग त्यांची. माझ्या तर मामाला माहितीच आहे ऑलरेडी.
मला नाही माहिती. तो बघा अशा प्रकारे आमच्या इथं पनवेलला अशी भाजीचं वाट बिट बसतात.
कधी व्लॉग करत
चालतान काही चालतान.
काय मुलांनो, किती टीव्ही बघायची, अभ्यासाकडे लक्ष द्या.
आणि मी ब्लॉग मध्ये टाकणार आहे.
नाही नाही गाईज, असं नाही करायचं.
तर आम्हाला भूक लागली ना, आम्हाला पाणीपुरी खावायची आहे.
मला तर शुद्ध शिकायचं आहे म्हणून मी अशी बोलते.
पण आताच मला जस्ट बाचीसने रील्स दाखवलेली ते पाणीपुरीचे सिक्रेट मसाल्याची.
पाणीपुरी खायची का?
ते बघा ताईला पण पाणीपुरीच खावायची आहे.
किती वाजलं?
किती वाजले?
कधी थांब मी बघते कधी
वाजले.
आठ.
नऊ वाजायला आलो.
खावायची का जेवायला जाऊ का?
आजच्या मला मच्छी गाईज, मी उपास नाही धरत कधी. नवरा मी मच्छीवाला करणार आहे.
नवरा मच्छीवाला करायचा आहे. कोण असेल बोटीवाला तर सांगा.
मग बोलते हा, कमेंट करून सांगा. भाजी भाजी खावायला मी नाही येणार, दररोज मच्छी पाहिजे. मारतीन लोक म्हणतात मम्मी. गाईज मी जरा कमीच बोलते, त्याच्यामुळे मामा माझ्याकडे व्लॉग. अरे का फोन
परत बोल, परत बोल. काय काय बोलली?
तर गाईज आता आम्ही कांबटला गेलो ना का मामा आम्हाला चला नाही आपल्या वरच्या पाणीपुरी खावायला नेणार आहे. तुम्ही पण नक्की व्लॉग बघा, तुम्हाला पण दिसल आम्ही कसा खातो. मामा या असं व्लॉग मध्ये घ्यायचं नाही काय बी, तुम्हाला इरिटेट होतं खूप, आवडत नाही. गाईज आता मी घरात चाललोय.
तर गाईज आता आम्ही घरात चाललोय, सॉरी म्हणजे घरी चाललोय. आमची ताई बघा तिथं दिसते का बघा तुम्हाला दिसतंय, जेवायला भजी वगैरे घेतोय. नाही आमची यांची पोर. तर गाईज बघा ही मव्याच्या भाऊंची पोर पहिल्यांदा आमच्या ब्लॉग मध्ये आली. हाय कर दीदी, हाय कर, हाय कर. सो दाखवतो तुम्हाला आम्ही नंतर. हसायला येते ना एवढं,
काय पण मी असतो तर बाबा घाबरलोच असतो, बिंदास व्लॉग.
घाबरायचं नाही म्हणजे असं हसायला हसायला येतं.
मी स्नॅपला लय व्लॉग आहे,
हा गाईज थांबा, मी तुम्हाला माझा ब्लॉग दाखवते स्नॅपला, तुम्ही पण हसाल ब्लॉग बघून.
ती ती मी कोणा दाखवत नाही, असंच येरे तोंडाचं करतो आम्ही. मी पण असेल ना.
जास्त काही नाही दाखवणार.
Guys, welcome to my blog. तर बघू शकता आता तुम्ही.
जास्त जास्त काही नाही गाईज, थोडं थोडंसं नंतर मी बाचीच दाखवेन.
आवरो लवकर खा. इथं पाणीपुरी जीव चाललाय.
उघड उघड.
तर काही मम्मी आली होय.
माझं स्टोरेज नाही संपलं.
याला कुठं न्यायचा बोलला ना तर नको होईल.
का ग?
मग काय का ग काय तारास द्यावाला नुसत्या.
पैसे
पैसे नाही कमणार.
पैसे.
पैसे नाही खपणार, पैसा रास आहे.
त्रास पैशांचा त्रास. ठेव, बस झाला, ठेव.
काहीच बघा आमचे बाचीची कलाकारी. ही आमची बेरोजगार बाची. Hello hello.
Hello यार, गप्प बसा.
मामाला लाईक करा, शेअर करा,
मामाला नका शेअर करू, व्हिडिओला शेअर करा.
व्हिडिओला शेअर करा, कमेंट करून सांगा किती.